पाहिजे. कोण म्हणतं करणार नाही? कोण म्हणतं करणार नाही? अरे मागतो आमच्या हक्काचा, मागतो आमच्या कष्टाचा. परिवहन मंत्री की हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे जो हिटलर की चाल चलेगा वो हिटलर की मौत मरेगा. जो हिटलर की चाल चलेगा वो हिटलर की मौत मरेगा. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. रिक्शा चालक से जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. परिवहन मंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. वाहतूक संघटना संयुक्त कृती समिती जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. रिक्षाचे परमिटचे गल्लीचे धन वसुली दिल्लीचे बंद करा, वाढीव रेट बंद करा, 50 रुपये दंड बंद करा. अरे कोण म्हणतो करणार नाही? अरे कोण म्हणतो करणार नाही? अरे मागतो आमच्या हक्काच्या, अरे मागतो आमच्या कष्टाच्या. जुलमी दंड बंद करा, जुलमी दंड बंद. कृती समिती जिंदाबाद, वाहतूक संघटना संयुक्त कृती समिती जिंदाबाद,
वाहतूक संघटना जिंदाबाद.
मला आत घालतील, आम्हाला घेराव करणारे घेराव करतील, पत्ता सुद्धा लागणार नाही. आमचा रिक्षावाला असा आहे, पोलिसाला जे केस सापडत नाही ते रिक्षावाला उडकून काढतो, एवढा मजबूत रिक्षावाला आहे आमचा. म्हणून याची काळजी आम्हाला नाही, आम्ही सगळे आत राहू, पण आमचे रिक्षावाले गनिमी कावा वापरतील. छत्र शिवरायांनी आम्हाला सांगितलं, गनिमी कावा करा आणि आपलं लढा यशस्वी करा. रिक्षावाल्याला सांगतो, टिळा लावा, विठ्ठल आणि रुक्मिणीचं मूर्ती हातात धरा आणि जावा मुख्यमंत्री. हायकोर्टामध्ये दुर्दैवाने रिक्षा चालकाविरुद्ध निर्णय लागला आणि परिवहन आयुक्तांनी परिपत्रक काढलं, ज्या रिक्षाचं फिटनेस नसेल त्यांना दररोज 50 रुपये दंड आणि तुम्ही आंदोलन करणार असाल तर 16 सालापासून मी वसूल केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची धमकी त्यांनी दिलेली आहे. 3 लाखाची रिक्षा दर दिवसाला बँकेचं कर्ज फेडणं, वरनं या सगळ्या बाकीच्या गोष्टी, 150-200 रुपये मिळणं मुश्किल आहे. त्यात 50 रुपये दररोज दंड घेतलं तर हा रिक्षावाला जगणार कसा? आज जवळजवळ 16,000 रिक्षापैकी 6,000 रिक्षाचं फिटनेस नाही. एका रिक्षाचं फिटनेस घ्यायचं असेल जवळजवळ 60, 70, 80, जवळजवळ लाखापर्यंत गेलेला आहे. परिस्थितीमुळे गेलेला आहे. या गोष्टी ही जाणीव शासन किंवा त्यांचे अधिकारी लक्षात घ्यायला तयार नाही. कालच कोल्हापूरच्या रिक्षावाल्यांनी जबरदस्त जेल भरो आंदोलन केलं. आज शेकडो लोकांचा मोर्चा कलेक्टरवर जाईल. कलेक्टरला आम्ही भेटणार, त्यांना विनंती करणार की या दंडामधून रिक्षावाल्याला वगळा, अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सोलापुरात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. केवळ